बांगलादेश आणि नेपाळमध्ये सध्या कांद्याची काय परिस्थिती आहे हे आपण लासलगाव आणि विंचूर येथील व्यापाऱ्यांकडनं जाणून घेऊयात.
बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीने आपला कांदा इम्पोर्ट बंद केला, ज्या पद्धतीने बांगलादेशने पाठीमागील काही दिवसापूर्वी I P देणं बंद केलं, जे पाठीमागील एक दहा पंधरा दिवसापूर्वी I P देणं बंद होतं. I P म्हणजे इम्पोर्ट परमिट. जे इम्पोर्ट परमिट दिल्यानंतर बांगलादेशचा कोणताही कांदा व्यापारी भारतामधून कांदा इम्पोर्ट करू शकतो. पण झालं कसं आहे की बांगलादेशने त्या ठिकाणी I P देणं बंद केलं, त्यानंतर त्याच्या पाठोपाठ श्रीलंकेमधून पण श्रीलंकेचं लोकल प्रोडक्शन कांद्याचं चालू झाल्यानंतर श्रीलंकेने काय केलं की श्रीलंकेच्या त्या ठिकाणी दहा टक्के आपल्याला ड्युटी लावून दिली. त्या ड्युटी लावल्यामुळं आपला जो भारतातला कांदा आहे जो आपण श्रीलंकेमध्ये पाठवतो तो आज जाणं बंद झालं. त्याच्या पाठोपाठ आपण जर बघितलं तर आज नेपाळमध्ये जी हिंसाजनक प परिस्थिती निर्माण झाली, त्या हिंसेमुळे काय आलं, जो आपला नेपाळमध्ये जो कांदा जात होता तो पण आज जाणं बंद झालं. अजून त्या पुढे गेल्यानंतर आपण पंजाबमध्ये जी पाण्याची पूर परिस्थिती निर्माण झाली, त्या परिस्थितीमुळे जो हलका माल जो आपला पंजाबमध्ये विकला जातो तो आज प बांगला पंजाबमध्ये जात नाही आहे. तर या सर्वांचा विचार जर केला तर जो पाठीमागील हप्त्यामध्ये जो कांद्याचा मार्केटला जो भाव मिळत होता शेतकऱ्यांना, तो शेतकऱ्यांना भाव आज कांद्या मार्केटमध्ये मिळत नाही आहे. पाठीमागील हप्त्यामध्ये कांद्याचे रेट हे सोळा रुपये सतरा रुपयापर्यंत गेलेले होते, पण आज जर बघितलं तर अक्षरशः कांद्याची परिस्थिती अशी झालेली आहे की कांदा तीन रुपयापासून तर दहा ते बारा रुपयापर्यंत उंच भावामध्ये विकला जातो आहे. तर याचा अर्थ असा आहे की जर सरकारने यावरती कुठं शेतकऱ्यांना अनुदान किंवा व्यापाऱ्यांना कोणत्या पद्धतीने ट्रान्सपोर्टमध्ये किंवा काही ठिकाणी जर अनुदान जर देण्याचा प्रयत्न जर केला तर जो भारतातला जो कांदा आहे हा परदेशात किंवा या इतर ठिकाणी चालू होईल. तर एकंदर सगळ्या कांद्याचा जर विचार केला तर भविष्यामध्ये कांद्याचे दिवस हे खूप वाईट येणार आहे असं एकत्रित चित्र यावर दिसतंय. कारण की कर्नाटकसारख्या स्टेटमध्ये सुद्धा कांद्याचं उत्पादन चालू झालेलं आहे आणि प्रोडक्शन हे आता मार्केटमध्ये उतरायला सुरुवात झाली आहे. त्यांचा कांदा, आपला कांदा आणि हा सर्व कांदा जर एकत्र झाला तर आपली ही परिस्थिती कांद्याची इतकी बिकट होणार आहे की अक्षरशः शेतकऱ्यांना हा कांदा उकिरड्यावरती फेकण्याची वेळ येणार आहे.
कॅमेरामन राजरत्नसह रवींद्र जाधव, चोवीस सात न्यूज, नाशिक.